नमस्कार, मी गौरव भिडे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्यस्पर्धेत माझी क्रमांक प्राप्त ठरलेली रचना अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे ही रचना मी आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. अरबी, फारसी अन उर्दू भाषेचे जणू अतिक्रमणच भाषेवरी जाहले, माझ्या मराठी भाषेने स्वतःचेच किती हाल तेव्हा पाहिले. पण तिची कधी ढळली न वृत्ती अन कधी झाला न तिचा ऱ्हास, म्हणूनच तिच्या रूपात आम्हा आईच नांदल्याचा होतो भास. अहो, राज्य व्यवहारासाठी होती शिवरायांची ही मराठी भाषा, माझ्या मराठीची बोलू कौतुके म्हणत होती जाहली ज्ञान उषा. भाषेस समृद्ध करणे राहिले दूरच, दुसऱ्या भाषांशी सदैव करीती तुलना. माय मरोनी मावशीच फक्त जगो, असे रुचतेच कसे त्या मूढजनांना. जरी मराठीतुनी विद्यार्थी जे अध्ययनाची सुरुवात करीती, तरी साता समुद्रापारही तयांची निःसंशय होईल कायम प्रगती. भलेही सर्वत्र आता व्यवहारात इंग्रजीस म्हणे बहुमान आहे, तरी मराठी भाषेचा आम्हास अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. आपल्याला ही कविता कशी वाटली? आपल्याला कविता आवडली असल्यास आपण मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.